तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी ब्लॉग स्टार्ट करतोय. आणि मित्रांनो, आज जे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं पोर्टर म-, संदर्भात मी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगणार आहे, ते हे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा आणि विदाऊट स्किप करता पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आता आपल्याला आलेलं आहे, अ, एक शिफ्टिंगचं काम. ते आता आपण पिकअप लोकेशनला जाऊ आणि शिफ्टिंग, अ, किती आहे सामान काय वगैरे बघू आणि तेवढी तरी शिफ्टिंग मारू. आणि त्यानंतर मी तुम्हाला जी काय बातमी आहे, काय महत्त्वाचं पोर्टर संदर्भात तुम्हाला, अ, बातमी सांगायची आहे ते मी तुम्हाला आज सांगतो. तर चला मित्रांनो, साईडला बघ आप्पा. तर मित्रांनो, आणि आज जो ब्लॉग टाकतोय त्याची, अ, क्लॅरिटी कशी आहे, अ, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, कसा दिसतोय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आता आपल्याला जो प्रॉब्लेम होता मोबाईलचा, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आपण, अ, ब्लॉगसाठी खास मोबाईल घेतलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा मोबाईल घेतला आहे. आणि तुम्हाला शूटिंग, अ, कशी वाटते ते पण सांगा. आता बघा, तुम्ही पहिलेचे ब्लॉग बघा, हे पूर्ण येत नव्हतं. आता तो आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण गाडीचं केबिन दिसत असेल. तर नक्की सांगा मला कॉमेंटमध्ये. आत इथून पुढचे ब्लॉग बघायला इंटरेस्ट येईल तुम्हाला. आणि आता इथून पुढं आपल्याला, अ, रोज डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे. कारण का पहिला आपण करू शकत नव्हतो, कारण मोबाईलला तेवढा, अ, मेमरी नव्हती, स्पेस नव्हता, त्यामुळे आपण तेवढं शूट करत नव्हतो. आता मोबाईल चांगला आलेला आहे, जवळजवळ दोनशे पंचवीस जी बी एवढं स्टोरेज आहे, त्यामुळे किती पण शूट करा काय प्रॉब्लेम नाही. त्यामुळं मी आता डेली ब्लॉगचं चालू करणार आहे. तर तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये की डेली ब्लॉग मी चालू करू का नको, कसं वाटतं व्हिडिओ हे नक्की सांगा, आणि क्लॅरिटी कशी वाटते ते पण नक्की सांगा. तर चला, तर मित्रांनो, आता पिकअप लोकेशनला आलेलो आहे. इथं पाठीमागं सामान भरायचं आहे, चाळ आहे, कारण काय टेन्शन नाही. अशा लोकांना घर शिफ्टिंगसाठी जर कमी पैशात जर गाडी भेटत असेल ना, त्याचं काय वाईट कधीच वाटत नाही, बरं वाटतं उलटं. गरीब लोकांचा फायदा झाला पाहिजे कधी पण ह्या गोष्टींसाठी. तर चला, गाडी पटापट लोड करू आणि ड्रॉप लोकेशनला जाऊ, घर सामान आहे. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे, आता जाऊन थांबू आपल्या इथं. थोडंसं इथं थांबलो तुम्ही नाश्ता करण्यासाठी, कारण चार वाजले होते, भूक लागली होती, म्हणलं काय तर खावावं.
खाऊन झाले नाश्ता म्हणजे काय आपला वडापाव नाही तर काय तर समोसा विमोसा असंच काहीतरी असतंय आपलं, जास्त हेवी नसतंय. आजकाल मी थोडंसं वजन माझं वाढले, पोट वाढले, त्यामुळे थोडंसं मी बाहेरचं खाणं जरा टाळतोय आणि घरात पण बिना तेलाचं चपात्या बिपात्या असं खायचं टाळतोय आता सध्या. तर काय टेन्शन नाही, बघू कधी आपले सिक्स पॅक होते का नाही जन्मात, या जन्मात तरी पॉसिबल तर नाही वाटत मला. कारण मी आता काय झालं, मी आता गेलो होतो बेकरीमध्ये नाश्ता करायला, कचोरी घेतली, तर तिथे जिलेबी बघितली, जिलेबी मस्तपैकी गरम गरम जिलेबी होते. त्यांना म्हटलं भावा कर एक प्लेट पार्सल, घेतली आता जिलेबी. आता आलोय तर आपल्या अड्ड्यावर थांबू इथं, बघूया काय ट्रिप बीप पडते का आता. तर मित्रांनो आता साडेपाच वाजता एक बुकिंग आली होती, म्हणजे पाच वाजून वीस मिनिटाने पोर्टरवरती. नाही नाही म्हणजे सत्तावीसशे रुपयाची बुकिंग होती. इथनं पोराळ रोडवरनं आपल्याला घेऊन जायचं होतं शरदच्या इकडं, केडगाव चौफुल्याच्या पुढे एक गाव आहे, तिकडं आपल्याला मटेरियल घेऊन जायचं होतं. पिकअप लोकेशनला गेलो, मटेरियल बघितलं, काच होती काच, आणि म्हणजे तर चार बाय सहाची काच होती आणि दुसरा एक काचेचा एक दरवाजा होता आणि आणखी एक ठिकाणी काच सेम अशा दोन काच आणि एक काचेचा दरवाजा घेऊन जायचं होतं. खरं कस्टमरने ते पॅकिंग केलेलं नव्हतं. आता मला सांगा, जर काच जर पॅकिंग केलेलं नसेल तर आपण ते घेऊन जाणार कसं, कसं घेऊन जाणार? कारण काच जर तुटली तर कस्टमर काय म्हणणार, काच तुटली आमची, तुम्ही भरून द्या म्हणून. पण ते कोण डोकं आपटत बसणार त्याच्या पाठीमागे. त्यामुळे त्यांना म्हणलं की मॅडम गाडीवाला कधीच त्याची जबाबदारी घेत नाही म्हणलं, एक तर तुम्ही पॅकिंग करा, पॅकिंग करून द्या, मग आम्ही घेऊन जातो. अदरवाईज तुम्ही चौकशी करू शकता की बाबा कसं असतं कसं नाही त्याचं ते भानगड, ते मग बघून घ्या म्हणलं. आणि तिथे गेलो, बघितलं बघितलं मग ते मॅडमने सांगितले की आम्ही पॅकिंग करतो आणि तुम्ही ते उद्या कॉल करतो तुम्हाला, मग तुम्ही घेऊन जावा म्हणून. तर मग मला त्यांनी विचारलं पॅकिंग करून घेऊन जायचं किती, मला पोर्टरवर बुकिंग आली होती काहीतरी चोवीसशे रुपयेचं, ते त्यात ॲड स्टॉप केल्याच्यानंतर सत्तावीसशे साठ रुपये झालं होतं आणि मी त्यांना रेट दिला साडेतीन हजार रुपये पॅकिंगसोबत. तर आता तुम मला कॉमेंटमध्ये सांगा तुमच्यापैकी जर क कोणाला माहिती असेल काच घेऊन जाण्याचा अनुभव असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे काच घेऊन जाता. कारण मी ह्याच्या अगोदर कधीच काच मी गाडीमध्ये एवढी मोठी भरलेली नाही आणि कधी घेऊन गेलेलो नाही. खरं माझा अनुभव एवढा सांगतो की बाबा जर काच जर असेल तर त्याला पुट्ट्यामध्ये रॅप करून, बबल रॅपने रॅप करून, खाली थर्माकॉल टाकून आणि त्याच्या खा त्याच्या खाली टायर ठेव टायराच्या वरती काच ठेवून जर व्यवस्थित बांधली तर घेऊन जाता येईल असा माझा अंदाज आहे. कारण रोड पण चांगला आहे, रोड कुठं खराब नाही आहे तिथंपर्यंत, चौफुल्यापर्यंत, चौफुल्याच्या पुढं कसा रोड आहे हे मला माहीत नाही आहे. खरं हळूहळू गेलो तर घेऊन जातील. कारण साडेतीन हजार रुपये मी भाडं सांगितलं आहे. पॅकिंगला एक दोन चारशे रुपये पाचशे रुपये जातील पॅकिंगचा सामान घ्यायला.
तर कॉमेंटमध्ये सांगा मला की तुम्ही जर जर कोणी तुमच्यापैकी पार्टनर कोणी काचेची वस्तू आता पण घेऊन गेला असेल, चार बाय सहाची काच आहे, चार बाय सहाची काच आहे, अशा दोन काच आहेत, तर कसं तुम्ही पॅकिंग करून घेऊन जाता तर मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कोणाला माहिती असेल तर. तर चला आता आलो रिटर्न, ट्रिप कॅन्सल झालेली आहे. त्यांनी म्हणजे सकाळी कॉल करतो म्हणून, आम्ही पॅकिंग करतो किंवा तुम्ही पॅकिंग करा आणि सकाळ करा सकाळी घेऊन जायचं, असं डन झालं. आता बघ काय होते काय नाही. आज दिवसभरामध्ये एकच भाडं झालं आहे, आज दिवसभरामध्ये दुसरं कुठलंच भाडं नाही. दोन तीन बुकिंग आल्या होत्या, कारण लांबच्या होत्या, मला बाहेर जायचं नव्हतं कुठं, त्यामुळे मी बुकिंग उचलली नाही. ही जी मंत्रवाडीची आली होती, परत फुरसुंगीची आली होती, परत पिंपळे सौदागरची आली होती, तर त्या ट्रिप का मी घेतल्या नाही, मला आज कुठं बाहेर जायचंच नव्हतं कारण माझा आज मूड नाही आहे कुठं बाहेर जाण्याचा. तर चला, तर अशा पद्धतीनं थोडंसं थांब इथं लोकलच्या ट्रिपा मारायचे ना, आज दोन हजार रुपये इथं लेवल करायचे आणि मगच जायचं आज घरी, असं माझं नियोजन आहे आज. तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगतो पोर्टरबद्दल माहिती तुम्हाला द्यायची होती, एक नवीन बातमी द्यायची होती. पोर्टरवाले आता सध्याच्याला काय स्कीम घेऊन आलेले आहेत आणि काय पार्टनर लोकांसाठी हादरा आणणार आहे ती गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मला. तर विषय काय माहिती आहे का, आता तुम्ही जर पोर्टर पार्टनर असाल ना तर तुमचा ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्याच्या नंतर तुमचा तुमच्या ह्याच्यामध्ये ना एक ऑप्शन असेल की यू आर परफॉर्मन्स, तिथं क्लिक करा. तिथं क्लिक केल्याच्या नंतर ना तुम्हाला हे जे दिसेल कम्प्ले कम्प्लीट स्कोअर दिसेल तुमचा, तुम्ही किती बुकिंग मारता त्याचा स्कोअर दिसेल आणि कॅन्सलेशन स्कोअर दिसेल. माझा तर वीसच आहे <laughs> माझा तर वीसच आहे खरं. आता इथून पुढं आता ह्याच्यावरती काम चालूच त्यांचं झालेलं आहे. ह्या महिन्यामध्ये ना कदाचित आता ह्या जो ऑप्शन त्यांनी दिला त्याच्यावरती ते लागू करणार आहेत त्या गोष्टी लागू. तर ह्याच्या अगोदर कसं होतं माहिती आहे का, कॅन्सलेशन स्कोअर, कंप्लीट स्कोअर ह्याच्यावरती त्यांचं काम चालू होतं. पहिलं बघा, ह्याच्या अगोदर तुमची ट्रिप वगैरे कस्टमरनं तुमचं रिझन टाकून जर कॅन्सल करत होते आणि तुम्ही जर चुकीत नसाल तर आपण कस्टमर केअरला कॉल केला, ते समजून घ्यायचे, ते रिझन मेन्शन करायचे, खरं तरीसुद्धा कॅन्सलचा स्कोअर वाढत जायचा ह्याच्यामध्ये. तर आता इथून पुढं ते होणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, कंप्रेशन स्कोअर तुमचा पन्नासच्या मिनिमम पन्नास पाहिजे, पन्नासच्या वरती त्यांचा स्कोअर असेल ना त्यांना बुकिंग जास्त असणार आहेत आणि त्यांना बेनिफिट जरा जास्त भेटणार आहेत, असं माझं ऐकण्यामध्ये आलेलं आहे. ऐकण्यामध्ये म्हणजे खात्रीशीर सूत्रांकडनं ऐकू आलेली गोष्ट आहे, एवढं ध्यानात ठेवा. आणि हे होणार आहे. तर भविष्यामध्ये तुम्ही जर पार्टनर असाल, पोर्टर पार्टनर असाल आणि तुम्हाला जर काम करायचं असेल आणि तुम्हाला परफॉर्मन्स तुमचं चांगलं ठेवायचं असेल तर ह्याच्याकडे तुम्ही ह्या गोष्टीकडं लक्ष ठेवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, आणखी एक तुम्हाला सांगतो, तुमच्या गाडीला ताडपत्री आहे का, तुमची ताडपत्री व्यवस्थित आहे का, चांगली आहे का, बांधलेली आहे का, रस्सी आहे का, प्लाय आहे का, हे पण आता व्हेरिफिकेशन सुरू होणार आहे, मला ऐकण्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या त्या तयारीत राहावा. आता मी हे तुम्हाला का सांगतोय माहिती आहे का, कारण का की जेव्हा व्हेरिफिकेशन जेव्हा सुरू होईल ना त्यावेळेस तुमची पळापळ नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे तुमचा न- धंदा लॉस झाला नाही पाहिजे. कारण काय पण होऊ शकतं. समजा तुमचं ताडपत्री नसेल तर तुम्हाला सस्पेंड केलं तर काय करणार तुम्ही? दोन चार दिवस पण तुम्ही गरीब असणार. त्यापेक्षा आतापर्यंत तयारी करा. तसं पण पावसाळा सुरू झालेला आहे. ताडपत्री आपले ओके आहे का, फाटलेली कुठं आहे का, फाटलेली न न फाटलेली असेल तर त्याला चेंज करून घ्या. प्लाय आहे का व्यवस्थित, रशी आहे का व्यवस्थित, ह्या गोष्टी बघून घ्या, कारण हे आता सुरू होणार आहेत ह्या गोष्टी. तर चला मित्रांनो, ही पोर्टरबद्दल बातमी होती आणि ही बातमी तुम्हाला म्हणजे काय तुम तुम्हाला त्याचं बेनिफिट काय भेटतंय का माझ्या सांगण्यामुळं, ते पण मला नक्की कळवा. म्हणजे मला म नाहीतर मी उगाच आपली तर बोलायचो आणि त्याचं तुम्हाला काय बेनिफिट भेटते, कारण ही बातमी खरी आहे शंभर टक्के. भविष्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, ह्याच महिन्यामध्ये तुम्हाला माहिती पडेल त्याची. चला तर मित्रांनो, ह्या प्रकारे तुमचं डिव्हाइस असेल तर त्या डिव्हाइसमध्ये तुम्ही असं खाली गेल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला U R performance दिसते, तिथं तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतरनं तुम्हाला बघा इथं जो तुम्हाला जे दिसते कम्प्लेशन कम्प्लेशन स्कोर म्हणजे कम्प्लीट स्कोर, तुम्ही किती ट्रिपा मारता ते, आणि इथं खाली आहे तुमचं कॅन्सलेशन स्कोर. आता माझं लॉक आहे कारण मी आता जास्त जास्त बुकिंग मारत नाही त्यामुळं. तर ह्याच्यावरती इथून पुढचं सगळं असणार आहे, त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष ठेवा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.